पाटील साहेब कालपर्यंत तुम्ही ऑपरेशन केलं काल ऑपरेशन सोडला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झालेला आहात लोकांची कशी आहे काय एकदम व्यवस्थित आहे आता सतरा दिवस ऑपरेशन असल्यामुळे त्रास झाला परंतु आता डॉक्टरांनी व्यवस्थित ट्रीटमेंट दिली व्यवस्थित आणखी राह म्हणते दोन चार दिवस आता व्यवस्थित लोकांमध्ये कालपर्यंत संभ्रम होता की तुम्हाला अटक केली आहे का तुमचं ऑपरेशन संपवलं हो काय झालं त्याच्या संभ्रमाबद्दल काय सांगाल नाही ती फडणवीस साहेबाची किमाया होती नेटवर्क सगळं बंद करणे लोकात काहीतरी वातावरण पसरून देणे काहीतरी घडलं पाहिजे असं पण मी घडू देत नाही विस्कळीत अशांतता होऊ देत नाही मी राज्यात आजी बात होऊ पण देणार नाही त्यांचा डाव हनुन पाडणार आणि सा, शांततेत आंदोलन कायमस्वरूपी सगळ्या शेरांची अंमलबजावणी होईपर्यंत राहणार तुम्ही आरोप करता मात्र आरोप करत असताना दोन दिवसांपूर्वी तुम्ही शिवराळ भाषा वापरली आणला त्याच्याबद्दल काय म्हणतात हो ते मी पण ऐकलं की त्यांनी विधानसभेत म्हणले ते विधानसभेच्या पटलावर ते छत्रपती शिवरायांचं नाव त्यांनी उच्चारले तिथं आणि त्यांचे विचार आणि त्यांच्या काळात असं होतं का तर आता छत्रपतीचं नाव घेतलं म्हणल्याच्यानंतर मी या जनतेला मायबाप मानतो आणि अनावधानानं माझ्याकडून ती शब्द गेली असतील कारण कोटा सतरा अठरा दिवसाचा आनंद नव्हतोय माता माऊलीला मी मानतोय माय बहिणीला मानतोय आणि त्यांनी त्या विधानसभेच्या पटलावर तसा विषय काढला की आई बहिणीवरून बोलणं योग्य आहे का तर, तर आई बहिणी वरून जर माझ्याकडून शब्द गेले असतील तर ते शब्द मी माझं घेतो मी दिलगिरी पण व्यक्त करतो कारण आई बहिणीसाठी दिलगिरी व्यक्त करणार छत्रपतींचा विचार मानल्यावर त्यांनी तिथं घेतलाय म्हणून त्या छत्रपतीच्या विचारावरच मी चालतोय आणि मग तर तिथं मला मी मागासारखं नाराज बाकीचं तर काही अडचणच नाही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी घेतल्याशी मी हटू शकत नाही हटणार नाही त्यांच्या काय चौकशी त्यांनी त्या बिंदास्त करावं केलेली आहे त्याच्याबद्दल काय त्यांनी ते बाकीच बिंदास्त चालून द्यावं यंत्रणा त्यांच्या त्यांना कशा चालवायच्यात काय करायचे काय धाग दाखवायचे मी माझ्या मराठा समाजासाठी आयुष्यभर जेलला सडायला तयार आहे आणि लढायला पण तयार आहे मी ओबीसीतून आरक्षण सगळ्याच वेळेच्या अंपलबजन घेतले शकत नाही मात्र हे खरे आई बहिणीला मानतो जनतेला मायबाप मानले आणि जर त्या अनावधानानं त्या कुषणाच्या याच्यामध्ये चिडचिड असती जर गेला असेल तर आई बहिणीला मानतो मानल्याच्या नंतर त्यांनी विधानसभेच्या पटलावर अधिवेशनात घेतलाय तो, तो विषय की छत्रपतींच्या विचारात छत्रपतींच्या काळात असं होतं का तर आई बहिणीवरून बोललं जातं का तर मात्र मुख्यमंत्री साहेबांना किंवा त्यांना बोलण्यात किंवा मला तर वाटतच नाही मी त्यांना बोललो असेल सरकारला म्हणलं असेल तरीही पण आई बहिणीचा विषय आला म्हणल्याच्यानंतर अनोधना माझ्या कोणालाच मी ती शब्द माग घेतून दिलगिरी पण व्यक्त करतो पण हटत नाही ओबीसी आरक्षण घेतल्याशिवाय सगळ्या सोयीचा एक इंच सुद्धा हटत ओके okay.